येत्या 27 फेब्रुवारी रोजी राज्यसभेच्या एकूण 56 जागांसाठी मतदान होणार आहे. तर या राज्यसभा निवडणुकीनंतर आगामी लोकसभा निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील आपल्या मतदारसंघात दौरे करण्यासाठी पक्षश्रेष्ठींनी कंबर कसली आहे. तर दुसरीकडे इतर पक्षातील नेत्यांना आपल्याकडे वळवण्यासाठी राज्यातील महायुती सरकार आणि महाविकास आघाडीचा प्रयत्न दिसतोय. अशातच महाविकास आघाडी असो वा युती सरकार, कोणाचाही जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. पण ज्या भागात ज्यांचं वर्चस्व आहे त्यांना त्या भागातून उमेदवारी देण्याचा महाविकास आघाडीचा प्लॅन असल्याचं पाहायला मिळतंय. त्यानुसार लोकसभा निवडणुकीत कोल्हापुरातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याचे वारसदार असलेल्या छत्रपती शाहू महाराजांना 2024च्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापुरातून तिकीट मिळणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. तर पाहूयात नेमकं या जागेचं गणित काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. राजर्षी शाहू महाराजांचे वारस, पुरोगामी विचारांचे पुरस्कर्ते, राजघराण्याचे वलय या छत्रपती शाहू महाराजांच्या दृष्टीने जमेच्या बाजू आहे. त्यातून ही जागा महाविकास आघाडीतील शरद पवार गट किंवा काँग्रेसला मिळेल आणि तो पक्ष त्यांना उमेदवारी देईल असे संकेत मिळत आहेत. खरं तर कोल्हापूरच्या जागेवर आघाडीतील शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने दावा केलाय. पण या तीनही पक्षांनी संभाव्य उमेदवार म्हणून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्याच नावाला पसंती दिल्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर या पक्षांच्या राज्य पातळीवरील नेत्यांशी चर्चाही सुरू आहेत. शिवाय शाहू महाराजांची उमेदवारी कोणत्या पक्षाकडून फायदेशीर ठरेल याची चाचपणी केली जाते. त्यानुसार काँग्रेसला प्राधान्य देण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार हे आज पुण्यात असून त्यानंतर सोमवारी त्यांच्यासह शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व काँग्रेस नेत्यांची संयुक्त बैठक मुंबईत होणार असून त्या जागा वाटपांसह काही मतदारसंघातील उमेदवारांची नावंही निश्चित होणार असल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान या जागेवर शिवसेनेकडून दावा सांगितला जात असला तरी या घडीला त्यांच्याकडे प्रबळ उमेदवार नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जिल्हाध्यक्ष VB Patil सोडल्यास कोणीही इच्छुक नाही. तर काँग्रेसचे या मतदारसंघात विधानसभेचे 3 व विधान परिषदेचे 2 आमदार असल्याने त्यांची बाजू भक्कम आहे. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर मतदारसंघातून निवडणूक लढवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.